Yes, doctor Bhagyesh Kulkarni, पोहे खायचे का उपमा खायचा? खूप सारं कन्फ्युजन आहे. यूट्यूबवर खूप साऱ्या डायटिशियनचे व्हिडिओ बघितले, डायबिटीज फ्री फॉरवर्डमध्ये पण ऐकलं पण, आणि लहानपणापासून ॲक्च्युली पोहे आणि उपमा खातोय. खरंच खरंच डॉक्टर डा डायबिटिक पेशंट्सनी पोहे आणि उपमे कधीच नाही का खायचे हो, असं अगदी काकुळते पेशंट्स विचारतात. तर मी विचार केला पोहा आणि उपमावर एक व्हिडिओ बनवूयाच आणि लोकांच्या मनातलं कन्फ्युजन कायमस्वरूपी दूर करूया. सो तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. सो पहिल्यांदा मी बॅड न्यूज सांगणार आहे आणि गुड न्यूज या व्हिडिओच्या शेवटी असणार आहे, राईट? तर बॅड न्यूज अशी आहे की पोहा आणि उपमा डायबिटिक पेशंट्सला चालत नाही. पण पण गुड न्यूजमध्ये मी तुम्हाला ह्याचे काही अल्टरनेटिव्ज देणार आहे आणि या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला राहायचं आहे आणि त्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे कुठल्या पद्धतीचा पोहा आणि कुठल्या पद्धतीचा उपमा तुम्ही खाऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा पोहे आणि उपम्याला एवढा विरोध का, किंवा पोहा आणि उपम्याबद्दल एवढं मिक्स हे का आहे डायटिशियन्समध्ये, डॉक्टरांच्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये? तर सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, पोहा किंवा उपमा हे ज्याच्यापासून बनतं, जुन्या काळी पोहा आणि उपमा ह्या गोष्टी अशा होत्या की आपल्या घरी कोण पाहुणे आले तर पाहुणे आल्यानंतर सहज पद्धतीनं आणि सोप्या पद्धतीनं लगेच बनणारी कुठली गोष्ट असेल तर ती पोहे असायची. कारण पोहे आपल्याकडं जनरली आपल्या घरात असायचे, स्वस्त आणि मस्त डिश, करायला पण सोपी आणि लगेचच्या लगेच सर्व करता येईल, गरम गरम खायला पण मजा येईल. पण अनफॉर्च्युनेटली पोहा आणि उपमाचा जो सोर्स आहे तो सोर्स आहे कार्बोहायड्रेट किंवा बऱ्याच वेळेला जे काही ग्रेन आपल्या वापरलं जातं. जेव्हा पोह्याचं म्हणतो तर हे पांढऱ्या भातापासून म्हणजे रिफाईंड राईसपासून बनलेलं पोहा हे मटेरियल आहे. त्यामुळं त्याच्यामधले जे कार्बोहायड्रेट असतात ते most of the time simple carbohydrate किंवा स्टार्च त्याच्यामध्ये जास्त असतं आणि हे स्टार्च जे आहे ते डायबेटिक पेशंटच्या शुगर स्पाईक करू शकतं. त्यामुळं आपल्याला पोहा नको म्हणून सांगितलं जातं. जी गोष्ट पोह्याची तीच गोष्ट उपम्याची सुद्धा. उपमा किंवा आपल्याकडं जे उपीट आपण म्हणतो हे उपीट रव्यापासून बनवलं जातं आणि आपल्याकडं जो रवा वापरला जातो तो सुद्धा रिफाईंड ह्याच्या कॅटेगरीमध्ये येणारा आणि प्रोसेस कॅटेगरीमध्ये येणारा घटक असल्यामुळं तो पण आपल्या शरीरात शुगर स्पाईक जास्त प्रमाणात करतो. सो जेव्हा मी शंभर ग्रॅम पोहे किंवा एक प्लेट पोहा किंवा एक प्लेट उपमा खाण्याचा विचार करतो तर त्याच्यामध्ये जे काही कर्बोदक आहेत किंवा त्याच्यामध्ये जे कॅलरीचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त प्रमाणात असतं आणि तब्बल पस्तीस ते पन्नास पॉईंटनी तुमच्या शुगर लेवल रॅपिडली किंवा इमिजिएटली स्पाईक होऊ शकतात. त्यासाठी डायबेटिक पेशंट्सला पोहा आणि उपमा खाऊ नका असं सांगितलं जातं. पण तुमच्या सगळ्यांसाठी एक इथं मी आता जी आहे ती गुड न्यूज सांगणार आहे की येस, तुम्ही जर का योग्य पद्धतीनं आणि लिमिटेड क्वांटिटीमध्ये आणि कॉम्बिनेशनचा वापर करून व्हेजिटेबल मिक्स करून जर का तुम्ही वापर केलात तर पोहा आणि उपमा तुम्ही एन्जॉय करू शकता. सो त्याची काही पद्धत आहे. सो तुम्ही इथून पुढे जेव्हा पोहे बनवताय आणि कधी तुमची पोहे खाण्याची इच्छा झाली तर आपल्याकडे जुन्या काळी एक दडपे पोहे नावाचा प्रकार होता बघा. तर दडप्या पोह्याच्या पद्धतीनं जर का तुम्ही दडपे पोहे बनवले आणि त्याच्यामध्ये खूप सारं ओलं खोबरं, कोथिंबीर, टोमॅटो, थोडंसं त्याच्यामध्ये चाट मसाला, कांदा हे जर का व्हेजिटेबल त्यात भरपूर प्रमाणात टाकले आणि त्याला भिजवून ठेवून थोड्या प्रमाणात जर का तुम्ही पोह्याचा वापर करून तशा पद्धतीचे दडपे पोहे हा एक त्यातला त्यात आहे, ते कधीतरी तुम्हाला खायला हरकत नाही. That that can be a considered as a better option than your regular fried व्हेजिटे आपल्या रेग्युलर पोह्यापेक्षा. इनफॅक्ट तुमचे रेग्युलर पोहे जरी तुमचं कधी खाण्याचं मन केलं तर त्या पोह्यामध्ये सुद्धा तुम्ही वेगवेगळे प्रकार, त्यात शेंगदाणे ॲड करू, भाजलेले शेंगदाणे तुम्ही त्यात ॲड करू शकता, थोडंसं कोबी ॲड करू शकता, कांदा, कोथिंबीर, ओलं खोबरं त्यात भरपूर टाकायचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही फायबरयुक्त पोहे किंवा व्हेजिटेबलयुक्त तुम्ही पोहे खाल्लेत तर मे बी तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स त्याचा थोडासा बॅलन्स व्हायला मदत होईल आणि शुगर स्पाईक तुमच्या शरीरात होणार नाहीत, प्रोव्हायडेड त्याची क्वांटिटी पण तुम्ही लिमिटेड ठेवायची आहे. अजून एक पद्धतीचं सध्या एक फॅड म्हणेन मी, किंवा सध्या बऱ्याच जणांच्या ह्याच्यात येतं की ते जवारचे पोहे किंवा काही जण नाचणीचे पोहे किंवा मिलेट्सचे पोहे. जरी तुम्ही मिलेट्सचे, जवारचे किंवा ह्याचे पोहे कुठले जरी वापरत असला तरी मी आत्ता जे प्रिन्सिपल सांगितलं त्या प्रिन्सिपलनेच तुम्ही खायचे आहेत. तुम्ही जवार किंवा मिलेटचे जरी पोहे खाल्लेत आणि त्याचं प्रमाण जरी थोडंसं जास्त प्रमाणात घेतलं तरी त्याच्या शुगर लेवल वाढताना दिसून आलेलं आहे. तर तुम्ही पोहे या पद्धतीने एन्जॉय करू शकता. जी गोष्ट पोह्याची आहे तीच गोष्ट उपम्याची सुद्धा आहे. उपम्याची किंवा तुमची त्याची क्वांटिटी तुम्ही लिमिटेड ठेवली, त्याच्यामध्ये ओलं खोबरं, त्याच्यामध्ये इतर काही मिक्स व्हेजिटेबल्स, जसं थोडंसं त्याच्यामध्ये टोमॅटो तुम्ही ॲड केलात, इव्हन तुमच्या रेग्युलर जो रवा आहे त्याच्याऐवजी तुम्ही मिलेटचा उपमा किंवा किओना वगैरे असतात किंवा हे जे असतात बर्नयार्ड मिलेट्स असतात, फॉक्सटेल मिलेट्स असतात, त्या मिलेटचा जर का तुम्ही उपमा बनवलात आणि त्याच्यामध्ये जर का व्हेजिटेबल्स मिक्स केले, मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं फरसबी ॲड करू शकता, त्याच्यामध्ये थोडी कांद्याची पात ॲड करू शकता, सिमला मिर्च त्याच्यामध्ये चांगली लागती, आपल्याकडे असते ती कोबी आहे, कोबी त्याच्यामध्ये चांगली लागती, फ्लॉवर तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. आणि त्याच्यावरती जेव्हा तुम्ही टॉपिंग म्हणून हे यूज करताय तर त्याच्यावरती छान ओलं खोबरं आणि जर का कोथिंबीर, बघा बऱ्याच जणांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल आता मी हे पोहे आणि उपमाचं सांगतोय, तर या पद्धतीनं केलेले गरम गरम पोहे किंवा उपीट जर का तुम्ही दुसऱ्यांना सर्व केलं आणि ते जर का खाल्लं तर मला वाटतं की इमिजिएटली तुमच्या त्या केसमध्ये शुगर स्पाईक होणार नाहीत. अजून एक उपाय तुम्ही याच्यामध्ये करू शकता की तुम्हाला शुगर स्पाईक पण करायचे नाही आहेत आणि पोहा उपमा पण एन्जॉय करायचा आहे, तर एन्श्योर करा पोहा किंवा उपमा खाण्याच्या अगोदर एक ते दोन ग्लास तुम्ही व्हेजिटेबलची स्मूदी, मिक्स व्हेजिटेबल स्मूदी तुम्ही जर का घेतलीत किंवा एखाद दुसरं होल फ्रूट जर का तुम्ही लो ग्लाय ग्लायसेमिक इंडेक्सवालं पोहे किंवा उपमा खाण्याच्या अगोदर खाल्लं तर अजूनही तुमच्या शुगर लेवल चांगल्या त्याच्यामध्ये बॅलन्स झालेलं तुम्हाला दिसून येतील. हे काही मी आत्ता सांगितलेले पर्याय वापरून बघा आणि तुमचा तुमचा ह्याच्यातलं काय फेवरेट आहे, कुठली गोष्ट तुम्हाला जास्त चांगली वाटली, दडपे पोहे चांगले वाटले, मिक्स व्हेजिटेबल पोहे चांगले वाटले का मी सांगितलेला मिक्स व्हेजिटेबल किंवा दलिया किंवा मिलेटचा उपमा चांगला वाटला, ते जरूर कॉमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही कळवायचं आहे. कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते मेन्शन करायचं आहे आणि या माझ्या व्हिडिओला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. Thank you.